नमस्कार, आज आपण आरीवर्क केलेल्या ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन बघणार आहोत. अशा प्रकारे आरीवर्क केलेला आहे, त्याची आपण फुगाबाही तयार करणार आहोत. त्यासाठी मी बॉक्स प्लेट तयार करते. अगदी अर्धा इंच रुंदीच्या बॉक्स प्लेट आहेत. जी डिझाईन आहे ती मध्यभागी बरोबर आली पाहिजे. वरच्या बाजूला 7 प्लेट झाल्यात, खालच्या बाजूलाही तसेच आपण प्लेट टाकून घेऊया. व्यवस्थित फोल्ड करून खालच्या बाजूला व्यवस्थित वरच्यासारख्याच प्लेट येतील अशा प्रकारे टिप मारून घेऊया. बॉक्स प्लेट घेतल्यामुळं डिझाईन वरच्या बाजूला येईल. आरीवर्क नसेल तरी तुम्ही एखादी छोटीशी लेस लावून अशा प्रकारे ही फुगाबाही तयार करू शकता. अशा प्रकारे सर्व प्लेटी व्यवस्थित शिलाई मारून घेतलेत. बॉर्डरचा कपडा घेतलाय, तो 2 भाग करून घेतले त्याचे. एका भागाचा मध्य काढून आपल्या बाहीच्या मध्यावर ठेवून टिप मारून घेते. वरून दाब टिप मारून घेऊया.
ही बाही सिंपलमध्ये इतकी छान दिसते. हा नवरीचा ब्लाऊज आहे. बाहीचं अस्तरचं कापड वरच्या बाजूला ठेवून घेतले. अशा प्रकारे टिप मारून घेऊया. वरून दाब टिप मारून शिल्लक राहिलेलं कापड कापून घेऊया. बाहीची लांबी 11 घेतली आहे. टाचण्या लावून व्यवस्थित अटॅच करून घेऊया, म्हणजे कापड हलणार नाही. आता अशा प्रकारे टीप मारून व्यवस्थित बाही तयार करून घेऊया. शिल्लक राहिलेलं कापड कापून घेऊया. ही बाही अतिशय सुंदर दिसते.